नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजना ही योजना ज्या महिलांचा हप्ता आलेला नाही, परंतु ज्या महिलांनी या योजनेचा पहिल्यांदा के वाय सी केलेली आहे तरी सुद्धा हप्ता आलेला नाही, किंवा ज्या महिलांनी के वाय सी केली आहे आणि त्यांची के वाय सी करत असताना अर्ज चुकलेले आहेत, अशा लाभार्थ्यांसाठी E-KYC कशी करायची तर ते आपण या दोन मिनिटात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं, आपल्या मोबाईल अँड्रॉइड मोबाईलवरती गुगलला लाडकी बहीण योजना असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं पिवळ्या कलरमध्ये E-KYC ची संधी फक्त आप त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांचे E-KYC करताना पर्याय चुकला आहे. अशाच लाभार्थ्यांनी या पोर्टलवरती येऊन के वाय सी करायची आहे. तर या पिवळ्या ये जा करता त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं लाभार्थ्याचा क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे. तर मित्रांनो, आपण आतला आधार कार्ड नंबर टाकला आणि त्यानंतर तुम्हाला तर असा एरर आला, या यादीमध्ये आपला आधार क्रमांक नाही, तर तुम्हाला E-KYC करण्याची काही गरज नाही. जर तुमचा ओ टी पी सेंड झाला आणि ओ टी पी सेंड झाल्यानंतर तुमचा ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि तिथं तुम्हाला दोन पर्याय विचारले जातील. तर त्या पर्यायावरती तुम्हाला दोन्ही ठिकाणी म्हणजे तुम्ही यापूर्वी पी एम किसान किंवा या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहे का, घेत नाही तर तिथं नाहीला क्लिक करायचं आहे. आणि दुसरा पर्याय आहे तुम्हाला तुम्ही कुठल्याही शासकीय निमशासकीय योजनेतून पेन्शनधारक आहेत किंवा नाही, तिथं नाही, दोन्ही ठिकाणी नाही करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची तुम्हाला E-KYC तुमची करून घ्यायची आहे आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा E-KYC करता येणार आहे. तर मित्रांनो, इथं थांबूया. धन्यवाद.